नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, पिंपळगाव बसवंत, lasalgaon या ठिकाणचे असले कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, आज कांद्याच्या भावात थोडी सुधारणा एकंदरीत आपण म्हणू शकतो. सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याचे भाव आणि आवक काय निघाले, दोन हजार रुपयापर्यंतचे मार्केट कुठे चालू आहे. पिंपळगाव बसवंत बाजार समिती उपबाजार समिती सायखेडे मार्केट यार्डामध्ये कांद्याची बाजारभाव काय निघाले, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट थोडक्यात जाणून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा विसरू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोच असते. करू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, श्रीशैल इरप्पा जावळे सोलापूर, श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डातील बाजारभाव सोमवार दिनांक चार मार्च दोन हजार चोवीस. एकूण आवक तीनशे सत्तर कांदा गाड्यांची झाली. सुपर गोळा कांदा आज एकोणावीसशे ते दोन हजार रुपयापर्यंत विकतो आहे. मोठा कांदा सतराशे ते अठराशे रुपयापर्यंत आज रोजी सोलापूर बाजार समितीमध्ये चालू आहे. मोकळ कांदा एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे, मिडियम कांदा एक हजार तीनशे ते एक हजार चारशे, गोलटा कांदा एक हजार शंभर ते एक हजार दोनशे, गोलटी कांदा नऊशे ते एक हजार रुपयापर्यंत चालू आहे. चिंगळी कांदा सातशे ते आठशे रुपयापर्यंत चालू आहे. जोड कांदा पाचशे ते सहाशे. श्रीशैल इरप्पा जावळे सोलापूर. नवीन कांदा बाजारभाव आतापर्यंत जे काही बघितले ते नवीन कांदा बाजारभाव आहे. सुपर गोळा कांदा एकोणीसशे ते दोन हजार नवीन कांद्याचे बाजारभाव आहे. तर या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा या ठिकाणी अडत्याचा आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंतची उपबाजार आवार सायखेडा दिनांक चार मार्च दोन हजार चोवीस सकाळच्या सत्रामध्ये लाल कांदा आवक जीपगाड्यांची एकशे बहात्तर तर ट्रॅक्टरांची छत्तीस. लाल कांदा बाजारभाव, लाल कांदा कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त अठराशे पंचवीस, सरासरी सतराशे पन्नास. लाल गोल्टी कमीत कमी तीनशे, जास्तीत जास्त तेराशे एक, सरासरी एक हजार. लाल खात कमीत कमी शंभर, जास्तीत जास्त एक सहाशे आणि सरासरी पाचशे पन्नास. उन्हाळा कांदा कमीत कमी आठशे, जास्तीत जास्त सतराशे बासष्ट आणि सरासरी सतराशे. एकूण लाल कांद्याची आवक दोनशे आठ नगातून झालेली आहे. जीपगाड्या एकशे बहात्तर, ट्रॅक्टर छत्तीस असे टोटल दोनशे आठ या ठिकाणी झालेली आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon श्री छत्रपती पिंपळगाव बसवंतची मुख्य आवार या ठिकाणी सुद्धा आवक या ठिकाणी चांगल्या प्रकारे आहे. भावात काय बदल होतो यानंतरच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon या ठिकाणचे मार्केट आपण बघितले अठराशे अठराशे अठरा रुपयापर्यंतचे मार्केट चालू आहे. धन्यवाद, लाईक करा.